उपवास म्हटलं की साबुदाणा खिचडी खाऊन पण आपल्याला कंटाळा येतो, म्हणून आज तुम्हाला भगर व साबुदाणा घालून upavasache Thalipith कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे 1 कप इतकी भगर घेतली आहे. काही ठिकाणी याला वरई पण म्हणतात. भगरीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि हाताने अशी चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेल्या भगरीतलं पाणी काढून घ्यायचं आणि त्यामध्ये अजून पाणी टाकायचं. झाकण ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनिट भगर अशीच भिजू द्यायची. छोटा कप इथे साबुदाणा घेतला आहे, तो एका वाटीमध्ये टाकायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. साबुदाण्यातलं वरचं पाणी काढून घ्यायचं आणि त्यामध्ये अजून पाणी टाकून याला छान भिजू द्यायचं आहे 10 ते 15 मिनिटं. साबुदाण्यामध्ये जास्त पाणी असलं तरी काही हरकत नाही. साबुदाणा आणि भगर भिजेपर्यंत आपण चटणी तयार करूया. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, त्याचे काप करून घेतले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले, तेही टाकून घ्यायचे. 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकल्या, मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, पाणी टाकायचं, झाकण लावून याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. बारीक केलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. 1 चमचा तेल छान गरम झालं, त्यामध्ये लाल मिरची टाकायची. तुम्ही जिरं खात असाल तर जिरंही टाकू शकता. त्यावर ही फोडणी ओतायची आणि छान मिक्स करून घ्यायची. मस्त अशी Thalipith सोबत खाण्यासाठी चटणी तयार झाली. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकता भगर आणि साबुदाणा छान भिजला आहे. भगरीमधलं पाणी काढून घ्यायचं आणि चमच्याने मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. मी ज्या ज्या भांड्यामध्ये चटणी वाटली होती त्यामध्येच मी भगर टाकत आहे. जेवढी बसेल तेवढी भगर टाकून घ्यायची आहे. मी इथे मोठं भांडं वापरलं आहे. भाजलेले शेंगदाणे टाकायचे अर्धी वाटी आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकायच्या. 1.5 चमचा भिजलेला साबुदाणा टाकायचा. हा साबुदाणा आपण नंतर वापरणार आहे. झाकण लावून याला मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं. बारीक केलेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तेही ॲड करूया आणि राहिलेला साबुदाणा टाकून घ्यायचा. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असे Thalipith तयार होतात, खूप छान लागतात, पोटही छान भरतं. छान मिक्स झाला आहे. पॅनला आता थोडं तेल लावून घेऊया. सर्व बाजूने छान तेल लावून घेतलं.
1.5 चमचा बॅटर टाकायचं आणि जाड किंवा पातळ असे Thalipith तयार करून घ्यायचे. कडेकडेने छान असं तेल सोडायचं. मस्त असे मध्यम आचेवर Thalipith छान होऊ द्यायचे. Thalipith उलथून घ्यायचं. वरची बाजू छान भाजून घ्यायची. हे Thalipith खूप झटपट होतात, जास्त वेळही लागत नाही. तयार झालेला Thalipith एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दुसरंही Thalipith असंच टाकून घ्यायचं. दुसऱ्या वेळेस मी तेल नाही लावलं, मस्त निघून जातात. छान असं पसरून घ्यायचं आहे बॅटर टाकून. असेच Thalipith माझी आजी बनवायची, तेव्हा मिक्सर नव्हते. पाट्यावर वाटून भगर छान बारीक करायची, खूप छान चवदार व्हायचे आणि चुलीवर बनवायची. तेव्हा इतके उपवासाला पदार्थही नसायचे. बनवता बनवता मला सहज आठवण आली म्हणून सांगितलं. दुसरंही Thalipith छान तयार झालं आहे, प्लेटमध्ये काढूया. साबुदाणा आणि भगरीचे त्यासोबत चटणी Thalipith नक्की तयार करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.